फोटोत दिसणारा हा आहे जनार्दन महाले. तो आपल्या वृद्ध आई वडील तसेच दोघां भावांसोबत दऱ्हाणे गावात राहत होता. सलून व्यवसाय चालवून तो आपला उदरनिर्वाह चालवित होता. मात्र त्याने सावकारांकडून घेतलेल्या कर्जामुळे त्याचा सावकारांकडून सातत्याने होणाऱ्या छळाला कंटाळून अखेर सटाणातील एका खासगी लॉजमध्ये गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. जनार्दनच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. जनार्दन हा घरातील कर्ता पुरुष होता. घरातील सर्व जबाबदारी तोच सांभाळत होता. तो असं काही करेल अशी कल्पनाही त्यांनी कधी केली नव्हती. त्यांच्या मुलाच्या आत्महत्येने त्याचे आई वडील फार खचून गेले आहेत. तक्रार तरी कोणाकडे करणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
केलं असं मग ते जाणवलं का?
नाही, काही जाणवलं नाही ते.
घरात तो कसं वागायचा?
व्यवस्थित वागायचा तो.
कधी अं, असं नाराज वगैरे?
नाही, काहीच नव्हतं.
मग ही ही घटना कधी घडली?
पंधरा तारखेला झालं.
तुम्हाला त्याचं अं, म्हणजे घरातलं कर्ता पुरुष गेल्यामुळे एक मोठा धक्का बसला.
धक्का बसला.
मग आता आता ही घटना झाल्यानंतर पोलिसांनी काही तपास केला, काही लोकांना त्यांनी अटक पण केली, काय या बाबतीत तुम्हाला काही माहिती आहे का?
हां हां, माहिती आहे. आता येतं बा कानावर.
तुम्हाला काय वाटतं, त्यांना शिक्षा झाली पाहिजे नाही पाहिजे?
काय नाही, कोणाला दोष देऊन माझा काय हे नाही आहे त्याच्यात. शिक्षा झाली पाहिजे असं माझं काही मत नाही आहे. कसं तो गेला, त्याच्या मागं गेलं सगळं, त्याच्यामुळं कोणावर दोष देऊन माझा तेवढं हे नाही. काय आपला गेला तर दुसऱ्याला नको त्रास बुवा, माझ्या म्हणणं असं आहे.
केलं.
ते आम्हाला काही माहीत नाही दादा, फक्त आम्हाला एका दिवशी बोलवलं, ते आम्ही काहीच सांगितलं नाही. आम्हाला एवढ्यापर्यंत जायचं नाही, आमचे लहान लहान लेकरे बा, आम्हाला काही त्रास घ्यायचा नाही, एवढंच आम्ही तिथे पोलीस स्टेशनला सांगितलं, दुसरं काही नाही.
मग अ, ही घटना जी झाली, पोलिसांनी जे शोधून काढलं, तशा पद्धतीने तो घरात कधी वागायचा का?
तो घरीच आला नाही ना त्या दिवशी त्याने घटना घडली, ते घरीच आला नाही ना तो.
नाही, त्या घटनेत नाही, त्याच्या अगोदर घरात असताना कधी त्यांनी जाणू दिलं का कर्ज होतं वगैरे असं?
त्याच्या अगोदर मग त्याच्या अगोदर म्हणजे आम्हाला काही समजूच दिलं नाही ना त्याने, हे कोणाकडून आणले आणि काय आणले हे काहीच नाही समजू दिलं त्याने आम्हाला.
या घटनेनंतर संपूर्ण सटाणा शहरासह परिसर हादरून गेला. मृत जनार्दनच्या आई वडिलांना मोठा धक्का बसला. त्यांनी कुठेही तक्रार दिली नाही, त्यामुळे पोलिसांसमोर तपासाचे मोठे आव्हान होते. मात्र सावकारी पाशातून जनार्दन आत्महत्या केल्याची कुजबूज सुरू होती. पोलिसांनी त्या दृष्टीने तपास सुरू केला. पोलिसांनी जनार्दनचा मोबाईल ताब्यात घेत तपासणी केली असता त्यात मृत जनार्दन स्वतःच्या आवाजात सावकारी जाचातून आत्महत्या केल्याची रेकॉर्डिंग आढळून आल्याने पोलिसांनी सावकारांच्या मुसक्या आवळल्या. यात आतापर्यंत बारा सावकारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात दोन महिलांचाही समावेश आहे.
आतापर्यंत आठ अवैध सावकारी करणाऱ्यांना पोलिसांनी अटक केली आहे, तर चार अद्यापही फरार आहे.
पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंच पंचवीस रोजी सटाणा शहरातील एका लॉजमध्ये एका तरुण व्यावसायिक सलून व्यावसायिकाचा मृत्यू झाल्याबाबतची गळफास लावून मृत्यू झाल्याबाबतची बातमी मिळाली. आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी त्या तरुण व्यावसायिकानं छताला गळफास लावून घेतला होता. त्याच्याकडे एक मोबाईल मिळून आला. तो मोबाईल त्यावेळी डिस्चार्ज होता. आम्ही सर्व ती डेड बॉडी ताब्यात घेऊन सर्व योग्य ते पंचनामे करून नातेवाईकाच्या ताब्यामध्ये तो मृतदेह देण्यात आला. दोन दिवसानंतर नातेवाईकाकडे चौकशी करता नातेवाईकांनी आता झाला तो प्रकार होऊन जाऊ दे, आम्हाला कोणाविषयी तक्रार द्यायची नाही असे म्हणून अंग काढून घेतले. आम्हाला शंका आली. संपूर्ण त्याचवेळी संपूर्ण शहरामध्ये, सटाणा शहरामध्ये सगळीकडे कुजबूज होती की या मुलाचा, तरुण व्यावसायिकाचा काही सावकारांनी गलिच्छ व्यवहार करून मनमानी करून त्याला सारखा तगादा लावल्यामुळे त्याचा मानसिक प्रेशर आले आणि त्याला आत्महत्येला प्रवृत्त केले गेलेले आहे. सदरची माहिती मिळताच आम्ही त्या मोबाईलचं तांत्रिक विश्लेषण केलं. तो मोबाईल ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये एक ऑडिओ क्लिप आम्हाला मिळून आली. त्या ऑडिओ क्लिपमध्ये त्या तरुण व्यावसायिकानं सांगितलं होतं की त्याला कसा कसा छळ केला, कोणी कोणी छळ केला, हे सगळं त्यानं सांगितलेलं आहे. त्या ऑडिओ क्लिपमध्ये चेतन श्रावण ठाक ठाकरे राहणार दराणे, त्याचा भाऊ गणेश गणेश श्रावण ठाकरे याची आई दराणेची, अरुण अशोक मांडवडे पिंपळदर, सविता मांडवडे पिंपळदर, पांडुरंग पांडुबापू पवार नवेगाव, देवाजी गवळी नवेगाव, किरण खैरनार सटाणा, पप्पू राजाराम पाकडे सटाणा, भैया राजाराम पाकडे सटाणा, महळू पाकडे सटाणा आणि परशुराम पाकडे सटाणा असे दराणे, पिंपळदर व सटाणे येथील सावकार आहेत. त्या सावकारांनी त्या मुलाला आत्महत्येला प्रवृत्त केलं आणि अवैधरित्या सावकार केली म्हणून आमचे जे तपासी, प्रथम तपासी अंमलदार पोलीस हवालदार भदाने होते, त्यानंतर त्यांचे सरकारतर्फे फिर्यादी घेऊन हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सर्वांनी आत्महत्येस प्रवृत्त केलं आणि अवैध सावकार केले म्हणून या बारा तेरापैकी आठ लोक आम्हाला तत्काळ मिळून आली. त्या लोकांना आम्ही अटक करून आज रोजीपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड घेण्यात आलेली होती. यांचे घरझडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू मिळून आलेल्या आहेत, काही डॉक्युमेंट्स जे आहेत म्हणजे नोटबुक वगैरे ते लिहिलेले हे मिळून आलेले आहेत. आणि उर्वरित चार जे आरोपी आहेत त्यामध्ये दोन महिला आहेत. आम्ही लवकरच त्या चारही आरोपींना अटक करीत आहोत आणि आज रोजी यांना रिमांड कामी हजर करून पुढील तपास करीत आहोत. माझी सटाणा शहर व सटाणा तालुक्यातील सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की त्यांनी अवैध सावकारीवरून त्यांना झा ज्यांना ज्यांना त्रास झालेला आहे त्या सर्वांनी पोलीस ठाण्याला येऊन खंबीरपणे आपली तक्रार नोंदवावी. त्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल आणि या अवैध सावकारी करणाऱ्या लोकांच्यावरती आपल्याला चाप बसवता येईल. कुणाचाही मुलाहिजा यामध्ये राखला जाणार नाही.